भाऊजाईनं दावला रंग म्हणायचा आता हा? आता टकोरीला हात लावत बसा नाही, भिताडा आपटून घ्या. पण आता दावला भाऊजाईनं रंग दावला तुम्हाला. नाही नाही, मी म्हणत होते ते खरं झालं का नाही पण? आ आता मुसरेवणे बसून चालतंय वी. होय, आता टाकताय का पोरींच्या नावावर पैसे मग? आ मला सोनं घ्यायला पैसे नव्हतं, आयफोन घ्यायला पैसे नव्हतं, आता पोरीच्या नावावर टाकाय पैसे येतात आहे का?
आम्ही कशाला टाकत नाही. नाही नाही, आम्ही आधी घर बांधणार, तो पण काय करत नसतो आता.
आधी कुष्टा घातलं भाऊजाईनं घर बांधायचं आणि आता घर निम झाले की आता म्हणते या आता पोरींच्या नावावर पैसे टाक. म्हणजे कुणाच्यात किती हे गुरमी आहे आणि कोण किती पाण्यात आहे ती मला कळलंय.
तुम्ही दोघी पण एका माळाचं मणी आहे.
नाही नाही म्हणते मी इसाळ करत नाही, इसाळ करत नाही.
हा.
अगं सोनं ठेवलं, तुला सोनंच मागायचं होतं तेवढं मग सांग ना मला. आ तुला सोनंच करायचं होतं पण पोरींच्या नावावर तर पैसेच ना हे काढलं, कुष्टा घातलंच बी. आ अगं एवढी कशी कपटी आहेस, मला माहिती आहे तू किती शहाणी आहे किती नाही. तुला पैसे पोरींच्या नावावर म्हणून स्वतःला सोनं घालून मिरवायचं असेल ग, त्यामुळे तर तू आता नखरं करायला लागलीस. आ आता उपाशी मारती नवऱ्याला आणि दिराला आणि काय बोलत नाही, काय डसा डसा रडत बसती. आणि मी म्हणते नवरा बायकोची भांडणं लागली ती. आ आणि मला कमेंट येते पूजा ताईमुळं झालं आणि पूजामुळं भांडणं लागली. आ पूनम ताईला रडतीन बिचारी काम करती. आ, काम करते म्हणून काय माझ्या उपकार करते मी? बिचारी आधीच अशी करते, इसाळ करते माझा. आ बिचारी किती इसाळ करते मला माहिती आहे की. बिचारी लय शहाणी आहे या. आता टकोरीला हात लावून चालतो मी? नाही नाही, टकोरीला हात लावून चालतो का?
माझ्यापाशी माझ्यापाशी वाटावाटा करू नको इथं.
वाटा वाटा करू नको माझी.
आम्ही घर बांधायचा जो निर्णय घेतलाय तो घर पूर्ण करणार. आम्ही बाकी असल्या फालतू गोष्टीकडे आम्ही लक्ष देत नाही.
मग आवा म्हणून तर भाऊजाई घाल ना भाकरी तुम्हाला आता. नाही ना, भाऊजाई भाकरी घाल ना आता.
ना घालू ते बाहेर खावा, आम्ही हातान करून खाव.
हा हाताने करू खा म्हणून तर भजी कुठं खा, काकड्या काय खा, काय रडत बसताय म्हणून म्हणून.
हा.
अव मी म्हणते अजून सकट यार गेली नाही तुमच्यावरची. मी तुम्हाला भाकरी घालते, भावाचं भावाला भावाला बायको घालणार आहे एवढं ध्यानात ठेवा.
आ- आ-
आणि भाव का नाही तुम्हाला गोड बोलतो, पण भाव बायकोचा ऐकणार म्हणजे ऐकणार, ऐकणार म्हणजे ऐकणार.
आम्ही दोघं आम्ही दोघं कुणाचं ऐकणार नाही. आम्ही जीवा जीवा असेपर्यंत आम्ही दोघं एका ताटात जेवणार.
जेव्हा एका ताटात आला एक घास एकामेका भरवा, मला काय भावा भावात तुट पाडायची नाही, पण माझं म्हणणं आहे बायकोचं भाऊजी ऐकणार म्हणजे ऐकणार.
मला काय सांगू नको तुमचं.
हा, काय सांगू नको म्हणजे कुणाला सांगू? नाही ना, कुणाला सांगू मला?
मला काय सांगू नको.
हो का, मी तुम्हाला आता सांगते या, काम करून कटाळून मला काय घेणं देणं नाही.
माझी मला काम करून कटाळा आलाय.
मी तुम्हाला सांगते या, माझं ऐका. मला तुम्ही तर तिला सही केलं, तिच्या पुरीच्या नावावर पैसे टाकलं तर मला दहा तोळं सोनं घ्यावं लागल, हे एवढं गॅरंटी आहे बघा. मग तुम्हाला या घास सकट हाटेलातले सकट घास खाऊन देणार नाही, एवढं देणार ठेवा. मस्त हाटेलाच्या जीवावर तुम्ही उड्या मारताय, परत बघा मग. हा नाही नाही, तुझ्या रुपयातून नाव टाका या पोरींच्या, मग सांगते मी बी. हा बसून बसून ग गप बशी गैरवाय विश्वास आहे बाय. आ किती शहाणी आहे, किती हुशार आहे मला कळले की.
तू पण पहिल्यांदा नाट लावला लक्षात ठेव.
काय नाटलं काय नाट? मी म्हणलं घर बांधू नका, सोनं घ्या.
हा
घेतलं का मला सोनं? नाही नाही, घेतलं का तुम्ही सोनं मला? आता भाऊजाईचं ऐकून आता कसं होतंय? नाही नाही, आता कसं होतंय? घेऊ वाटतंय काय?
आम्ही घेतच नाही,
नाही नाही, तुम्हाला आता ही करू वाटत असेल आहे का नाही?
आम्ही घेतच नाही.
हा घेतच नाही.
तो कालवा करून मायापाशी.
मला तुम्ही हे करू नका बरं का, मला टेन्शन देऊ नका. तुम्ही सोनं घ्यायचं, मला घ्यायचं.
मी घेत नाही, मी कुणालाच काय घेत नाही. आम्ही दोघं बाबा कुणाला नाही नाही अजिबात टाक, एक रुपया टाकत नाही आम्ही.
नाही नाही, तिच्या पोरीच्या नावावर पैसे टाकता का? नाही नाही, अहो लाख लाख रुपये टाका म्हणते अजून.
नाही, आम्ही टाकणारच नाही.
हा नाही नाही, मला म्हणायचे हिला किती आशा आहे, तिला ही किती आहे.
आम्ही घर महत्वाचं आहे, निवारा महत्वाचा आहे आम्हाला. आम्ही लय उन्हाळं पावसाळं झेलले, तर आम्हाला घराची कंडिशन काय माहित होती.
हम्म
आम्ही पाच रात दिवस काढले, तर त्यामुळं आम्ही भाव भाव घर बांधून दाखवणार. तुम्हा दोघींना मी आम्ही कुलवून टाकणार आहे आता.
आव कुलवून टाक.
तुम्ही दोघी पण जावा इथनं निघून आता.
नाही नाही नाही, आम्ही दोघी गेल्यावर आधीच म्हणते भाऊ आता भाऊजाई भ्या घालतीया, मी जाणार आहे आई बाबाकड. अगं जा जा जा, आधीच तुला जा म्हणली आहे या, आणि तुला जायचं आलं असेल म्हणून तर आता कुष्टा घातलंच. आ माझ्या पोरींच्या नावावर पैसे टाका आणि काय करा.
उगा इथं आम्हाला वाटा वाटा कर बोललो,
आधी म्हणली घर बांधा आणि आता हे करतेस बी. अगं किती तुझ्या अंगात नखरा आहे हे कळलं की मला. आ मला सोनं घ्यायचं तेव्हा म्हणले पैसे नाही तर पैसे नाही तर. आता स्वतःच्या पोरींच्या नावावर पैसे टाकाय कुठनं आला पैसा ग? आ आता टाका म्हणून रडते काय, बोंबालते काय, नवऱ्याला भाकर काय घालत नाही, टाकतच नाही म्हणजे
पण आम्ही टाकतच नाही. आधी निवारा महत्वाचा, त्यामुळं आम्ही पुढं आम्हाला दुसरं डोळ्यापुढं काय सुचत नाही आणि आम्ही तुमचा ऐकत नसतो. ए अजिबात ऐकत नसतो. आम्ही दोघं भाऊ भाऊ मनान करत असतो, जे चांगलं आहे तेच करत असतो.
मनानं करा, चांगलंय ते करा, मी म्हणत नाही. पण आता भाऊजाई म्हणते आता पोरींच्या नावावर पैसे टाकताय का? पैसे नाही नाही टाकताय का?
आम्ही एक रुपया टाकत नाही.
नाही नाही टाका घे, दोन तीन दोन तीन लाख रुपये टाका, म्हणजे आशा तिची जाईल.
आम्ही आता या घराला तीन लाख रुपये लोकांचं उचलून आणली आता.
हा उचलून आणलं, मग आता त्यात मला सोनं केलं असतं तर काय झालं असतं?
नाही नाही, आता ती फेडत बसायचं आहे आम्हाला.
नाही ना सोनं केलं असतं तर काय झालं असतं सांगा.
ती फेडायला आता वरीच बस मी अजून आठ पंधरा पर्यंत खांडवा विकणार आहे आम्ही.
आ खांडव्याला हात लावायचा आहे, खांडव्याच्या जेव्हा उड्या एका सकट मारायला नाही त्या.
आम्ही ठेवत नसतो. हम्म मग आम्ही आम्ही चित्रावर सांभाळतोय, कुटी चारतोय, शेण घाणं काढतोय, लेंड्या काढतोय, अजिबात नाही.
मी काय तुम्हाला कुठे मिशन आणा म्हणून काय जोजार केला नव्हता. नाही ना कुठे मिशन आणा म्हणून माझ्या जनावरांना मी काय जोजार केला नव्हता.
आम्हाला तसं काय सांगायचं नाही. हा त्यांना वैरण ही सगळं मी टाकतोय, कालवा करायचं नाही.
मग टाकताय माझ्या उपकार करताय का?
आता त्याचा मालक आहे.
उपकार करताय का?
हा तर तू येऊन दाखव, तू येऊन तर तू येऊन दाखव आता.
आ नाही मी, मी तुम्हाला ए पोरांना बसात.
शेरडा करडा पशी तू येऊन दाखव आता.
नाही नाही आ, मी आता मी बांधूनच जाणार.
कोणी पण येऊन दाखवा. हा आम्ही त्या
ए आजपासून तुम्ही जनावर हात लावायचा नाही.
आम्ही दुधावर आणि त्या करडावर, आम्ही दुधावर आणि करडावर घर बांधाय काढलंय, लक्षात ठेव.
आजपासून तुम्हाला जनावरावर हात लावायचा नाही म्हणजे लावायचा नाही. हा, म्हणजे माझ्या जनावरावर तुम्ही शायनिंग मारताय वे, म्हणून घर बांधताय वे.
तुझ्या बाची जनावर आहे ती का?
माझ्या बाजू नाही, माझं आहे.
हा, तुला मागचं पुढं जनावर हाना येतं का?
माझ्या बापूचं काय? माझा बाप काय तर काम करायला आलाय काय? नाही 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 मी शिमडी पोरगी नाव का तुम्ही हाणताय का नाही?
तुला जनावर हाना येतं का?
नाही नाही, शिमडी पोरगी आहे, काल जन्मली या म्हणलं तो तुम्हीच करताय सगळं. आ अहो एवढ्या रानात मी एकटीनं शर्ट राखली, करड राखली.
तुला जनावर राखायला माहित होतं का? तुझ्या आई बापाच्या जनावर होतं का?
आ नाही नाही, माझ्या आई बापाचं नव्हतं म्हणून तर नवरीचं आलं ना का नवरा असला मिळाला.
हा,
आ उत्तम खान नवरा मिळाला मला.
अगं तू पाय धुवून पाणी पिले पाहिजे.
नवरा काय चांगला मिळाला. वय वय काय भावाचा ऐकणारा नवरा पाय धुवून पाणी पिऊ काय? नाही नाही, भावाचा ऐकतो आणि नवऱ्याचं पाय धुवून पाणी पिते.
अगं आम्ही मनात करतो,
माझा नवरा भावाचा ऐकतो, लय चांगला आहे म्हणून. आ मला नाव का सुखात ठेवली आहे, सोनं घेतलंय दहा एक तोळा, मस्त दोन दोन हजाराची साड्या घालून फिरते. अगं हिला जमिनीवर पाय ठेवाय नाही, चार बाया आहे त्या मला आहे का नाही सेवा करायला, म्हणून तुमचं पाय धुवून पाणी पिते. आ आता काय झालं? आता बोला की.
उगा नाटकं करू नको.
नाटक करू नको काय
आमच्या भावा भावाला अजिबात टेन्शन तुम्ही दोघींनी द्यायचं नाही.
टेन्शन द्यायचं नाही, उपाशी मारचाल. नाही ना, उपाशी मारचाल.
आम्ही बघू सोय काय करतो.
एक दिवस उपाशी मेलाय.
हा, अगं एक दिवस नाही, तुम्हाला सुद्धा ती वेळ येणार, लक्षात ठेवा.
हा, एकच दिवस उपाशी मेलाय. हा, आमच्या वेळ यायला घरात आहे तेवढं, तुमच्या आली की आमच्या येणार. हा, त्यामुळं तुम्ही जरा शाण्याच वागा, मला काय टेन्शन देऊ नका. आणि तुम्ही पुनमीच्या पोरींच्या नावावर पैसे टाकायचे नाहीत, आणि टाकलं तर मला सोनं पाहिजे बघा.
आम्ही टाकतच नाही.
हा, नाही टाकलं नाही टाकलं मला कळणारच आहे असं तसं.
आधी घर आहे आमचं मुख्य हेतू काय? घर निवारा आहे.
आधी कुस्ता घातलं घर बांधा म्हणून, आणि आता हिला कुठं झालं सुचलं व?
हा,
आ हिला कोणतरी फुलवलं काय की मला वाटतंय. नाही ना, कोणी फुलवलं?
नाही तो फुलवला असेल.
माझी फुलवायची काय गरज आहे? नाही ना, माझी फुलवायची काय गरज आहे? मला सोनं घेण्याचं आणि तिला म्हणाल काय मी तुझ्या पोरींच्या नावावर पैसे टाक म्हणून. नाही ना, इडी काय एवढी मी?
ए मायापाशी काय वाटा वाटा करू नको.
आ
जा बाहेर तुझी माझा आम्हाला डोक्यात विचार आम्हाला लय पडलाय. आम्हाला अजून मिस्त्री ना मिस्त्री.
कशाचा विचार पडलाय? अहो मिस्त्री येणारच नाही.
हा.
नाही नाही, मिस्त्री येतच नाही आता, दाराला सकट येत नाही. आता तुम्ही ह्याला पाणी मारा आणि ह्यात जाऊन राहा. आता काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि माझ्या पत्राच्या सावलीला तर तुम्ही बसूच नका.